नमस्कार, मी प्रियंका. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख प्रकरणात मोठी अपडेट समोर येत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराड याची चौकशी करण्यासाठी विशेष तपास पथकास जिल्हा न्यायालयाने 7 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली. हत्येच्या दिवशी मस्साजोगचे सरपंच देशमुख यांना कराड याने दिलेली धमकी, विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराडने अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे 2 कोटींची मागितलेली खंडणी आदी तपासातील बाजू राज्य गुन्हे अन्वेषण विशेष तपास पथकाकडून न्यायालयात मांडण्यात आल्या. खंडणीच्या आड संतोष देशमुख येत असल्यामुळे त्यांना संपवण्यात आले का असा संशय असल्याचा युक्तिवादही करण्यात आलाय. ठाण्यातून मोठी बातमी समोर येत आहे. ठाणे पोलिसांनी बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांविरोधात मोठे अभियान राबवत डिसेंबर 2024 आणि जानेवारी 2025 दरम्यान 33 प्रकरणे नोंदवली आहेत. यामध्ये 67 बांगलादेशी घुसखोरांना अटक करण्यात आली आहे. ही मोहीम ठाणे, मुंब्रा, डोंबिवली, कल्याण, भिवंडी, उल्हासनगर, कलवा आणि घोडबंदर या भागांमध्ये राबवली जात आहे. ठाणे पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार पोलिसांनी या मोहिमेसाठी संशयास्पद व्यक्ती आणि हालचालींवर विशेष लक्ष केंद्रित केलं आहे.
कालसुद्धा उल्हासनगर चे जे गुन्हे शाखेचं युनिट आहे त्यांना इन्फॉर्मेशन मिळाली होती की मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही बांगलादेशी अवैधरित्या राहत आहेत अशी माहिती मिळाली होती. त्यावरून उल्हासनगर युनिटच्या पोलिसांनी 3 महिलांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्या बांगलादेशी असल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडे भारतात वास्तव्य करण्यासाठी लागणारे कोणत्याही प्रकारचे कागदपत्र नव्हते. त्यावरून त्यांच्याविरुद्ध मानपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याचा पुढील तपास मानपाडा पोलीस स्टेशन करीत आहे. सन 2024 आणि 2025चे आता हे 15 दिवस या कालावधीमध्ये ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये बांगलादेशींविरुद्ध किंवा परप्रांतीयांविरुद्ध मोठ्या प्रमाणावर मोहीम हातात घेण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आत्तापर्यंत 33 गुन्हे दाखल झाले असून 67 लोकांवरती, 67 बांगलादेशी नागरिकांविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे.
शरद पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर टीका करताना ऐतिहासिक नेत्यांच्या योगदानाचा उल्लेख करत त्यांच्यावर उपरोधक टिप्पणी केली. त्यांनी सरदार वल्लभभाई पटेल, यशवंतराव चव्हाण आणि शंकरराव चव्हाण यांना तडीपार व्हावे लागले नव्हते असे नमूद करत अमित शहा यांच्या तडीपारीचा मुद्दा उचलला. या टीकेला भाजपचे राष्ट्रीय सचिव विनोद तावडे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा काळ्या पाण्याची शिक्षा झाली, परंतु ते मंत्री झाले असते तर पवारांनी त्यांच्याबद्दल असंच वक्तव्य केलं असतं का? आणीबाणीच्या काळात तुरुंगात केलेल्या अटलजी, अडवाणीजी आणि इतर नेत्यांबद्दलही पवारांनी असेच बोलले असते का, असा सवाल तावडेंनी उपस्थित केला.
माननीय शरद पवार साहेबांनी आदरणीय अमितभाई शहांना तडीपार गृहमंत्री म्हटलं. ही तडीपारी कशासाठी होती? की पाकेटमारी, दरोडा यासाठी नव्हती.
तर लष्कर ए तोयबाचा हस्तक स्मगलर सोहराबुद्दीनची गुजरात पोलिसांकडनं एन्काउंटर झाला. त्याविषयी न्यायालयाला असं वाटलं की ही चौकशी चालू असताना गृहराज्यमंत्री असणारे अमित शाह हे गुजरात बाहेर असले पाहिजेत, ज्यात ते नंतर निर्दोषी सुप्रीम कोर्टात सिद्ध झाले. पण पवार साहेब, आपण हे बोलत असताना जी अमित भाईंनी आपल्या टीका केली की 1978ला पहिली गद्दारी आपण केली, ते तर वास्तव आहे. आपल्या काळात दाऊद फोपावला हेही वास्तव आहे. आणि देशद्रोही सोहराबुद्दीनच्या प्रकरणामध्ये तडीपारी झाली हे तर खरं देशभक्ती आहे. म्हणजे समजा सावरकर काळ्या पाणी शिक्षा झाल्यानंतर परत आले असते आणि मंत्री झाले असते, आपण हेच बोललो असतात का? आणीबाणीमध्ये श्रद्धेय अटलजी अडवाणीजी जेलमध्ये होते, नंतर पंतप्रधान झाले आणि गृहमंत्री झाले, त्यांच्याबद्दल सुद्धा आपण हेच बोलाल का? पवार साहेब, हा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. लोकांना देशभक्ती काय, देशासाठी कोण काय करतं हे नीट कळतं. त्यामुळे अनावश्यक एखादी बोचरी टीका झाली असेल तर खिलाडू वृत्तीने ते मान्य केली पाहिजे, पण असं चुकीचं विधान किमान आपण करू नये असं मला वाटतं.
पुढची बातमी येते नागपूरमधून. विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या मानसोपचार तज्ज्ञाला अटक करण्यात आली आहे. नागपूरमध्ये 47 वर्ष मानसोपचार तज्ज्ञावर विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार आणि ब्लॅकमेलिंगचा आरोप करण्यात आला आहे. 3 माजी विद्यार्थिनींनी तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी कारवाई करत त्याला अटक केली.
नागपूर शहरात महिलांवर अभद्र व्यवहार करणाऱ्या मानसोपचार तज्ज्ञाची जेव्हा कंप्लेंट आली, पोलिसांच्या मार्फत संपूर्ण व्यवहार गुप्ततेत पाळला गेला. आज त्यांना अटक करण्यात आलेली आहे. जेव्हा त्यांच्यावर ही कारवाई होत होती तेव्हा त्या डॉक्टरजवळ नागपूर शहरातील 150पेक्षा अधिक मुलींचे फोटो आणि व्हिडिओ मिळाले आहेत. त्या कितीतरी मुली ज्या आहेत त्या आता आपल्या आपल्या संसारात सुखी आहेत. अशा त्या मुलींच्या संसारात कुठलाही घोळ निर्माण होता कामा नये म्हणून पोलिसांनी संपूर्ण गुप्तता बाळगत त्या डॉक्टरांचं नाव आणि त्याच्या ऑफिसचा पत्ता हा गुप्त ठेवला आहे. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.
बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर त्यांच्या मुंबईतील घरात चाकू हल्ला झाल्याचा प्रकार आज पहाटे घडलाय. या घटनेनंतर एकच खळबळ उडाली आहे. या दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
जानकारी दी हुई है ये किस प्रकार का हमला है, इसके पीछे क्या है, किस प्रकार की मंशा से ये हुआ, ये सारी चीजें आपके सामने आ चुकी हैं. पोलिसांनी त्या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे. याच्या पाठीमागे कशा प्रकारचा मोटिव्ह असू शकतो हे देखील आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. कुठून ते आले हे देखील सांगितलेलं आहे. याच्यात पूर्ण कारवाई चालू आहे.
सुरक्षित राहिलं नाही.
शरद पवार.
मला असं वाटतं की देशातल्या मेगा सिटीमध्ये सर्वात सुरक्षित mumbai आहे. हे खरं आहे की कधी कधी काही घटना घडतात, त्याला गंभीरतेने देखील घेतलं पाहिजे, पण केवळ त्या घटनांमुळे mumbai असुरक्षित आहे असं म्हणणं हे याकरता योग्य होणार नाही की याने मुंबईची प्रतिमा देखील खराब होते, पण ते अधिक सुरक्षित राहिलं पाहिजे या दृष्टीनं निश्चित सरकार प्रयत्न करेल.
पुढची बातमी आहे यवतमाळ जिल्ह्यातून. यवतमाळ जिल्ह्यात दिग्रस येथील बहुचर्चित जनसंघर्ष अर्बन कंपनीच्या अपहार प्रकरणातील मुख्य सूत्रधार प्रणित मोरे आणि त्यांच्या तिघा साथीदारांना लोणावळा येथून अटक करण्यात आली आहे. 44 कोटी रुपयांच्या मोठ्या अपहरण प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यापासून ते फरार होते. तपास अधिकारी SDPO Rameshwar Vaijane यांनी ही कारवाई केली असून आरोपींना न्यायालयात हजर करत पोलीस कोठडीची मागणी करण्यात येणार आहे. तपासादरम्यान 44 कोटींच्या अपहारातून आरोपींनी मालमत्ता घेतली आहे का याचा तपास देखील होणार आहे. या मोठ्या प्रकरणामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
नमस्कार, मी रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी, पांढरकवडा. दिग्रस पोलीस स्टेशन येथे दाखल असलेला गुन्हा रजिस्टर नंबर 745/24 या गुन्ह्याचा तपास अधिकारी म्हणून मी आज स्टेटमेंट देत आहे. जनसंघर्ष निधी लिमिटेड या बँकेच्या किंवा निधी कंपनीच्या आज 4 संचालकांना अटक करण्यात आलेली आहे. हे सदरचे जे 4 संचालक आहेत ते गुन्हा दाखल झाल्यापासून आजपर्यंत फरार होते. त्यांना आम्ही स्वतः तसेच स्थानिक गुन्हे शाखा येथील पथक API Mahale आणि त्यांची टीम असं तपासकामी पुणे आणि लोणावळा परिसरात जाऊन लोणावळा येथून ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना आज रोजी या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आज त्यांना पोलीस कस्टडी रिमांडसाठी विद्यमान न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. त्यांना न्यायालयात हजर करून त्यांचा PCR घेतल्यानंतर त्यांनी या रकमेचा जो अपहार केलेला आहे या सदर रकमेबाबत त्यांच्याकडं सविस्तर आणि सखोल तपास करण्यात येईल. त्याचप्रमाणे या पैशाच्या माध्यमातून त्यांनी इतरत्र कुठे काही मालमत्ता स्थावर असेल किंवा जंगम मालमत्ता असेल ती घेतलेली आहे का याबाबतचा तपास देखील सदर आरोपीकडे करण्यात येईल. त्याचप्रमाणे ठेवीदारांच्या पैशांच्या रिकव्हरीसाठी या ज्या संचालक मंडळांच्या नावे असणाऱ्या ज्या मालमत्ता आहेत त्या मालमत्ता सीज करून त्या जप्त करण्याबाबतचा जो प्रस्ताव आहे तो शासनाकडं या आरोपींचा PCR संपल्यानंतर पुढील 15 दिवसामध्ये हा पोलीस विभागामार्फत सादर करण्यात येईल. सर्व ठेवीदारांना पोलीस विभागातर्फे त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनातर्फे आम्ही आवाहन करतो की त्यांनी संयम ठेवावा आणि सदर प्रकरणामध्ये त्यांना संपूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न हा प्रशासनामार्फत केला जाईल.
यवतमाळ शहरातील दाते कॉलेज चौक ते सर्वज्ञ चौक या दरम्यान नव्याने कॉन्क्रीटचा रस्ता तयार करण्यात आला आहे. मात्र त्या रस्त्याच्या शेजारी असलेल्या अतिक्रमणामुळे नालीचे काम रखडून पडले आहे. या संदर्भात पालिकेच्या बांधकाम विभागाने पाहणी करून त्याचा अहवाल मुख्याधिकाऱ्याकडे सादर केला आहे. या अहवालासोबतच अतिक्रमण काढण्यासंदर्भात हालचाली देखील सुरू करण्यात आल्या आहे. त्यामुळे आता या रस्त्याच्या रखडलेल्या कामाची समस्या निकाली निघणार असल्याचे दिसत आहे. बातमी येते पांढरकवडा तालुक्यातील. पांढरकवडा तालुक्यातील कोंघारा ते उमरी या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून 4 ते 5 गावांना जोडणाऱ्या या रस्त्याची चाळणी झाली असून मोठे मोठे खड्डे इथे पडले आहेत. यामुळे वाहनधारकांना, शेतकऱ्यांना, विद्यार्थी, महिला यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. कोंघारा व उमरी येथील नागरिकांना प्रशासनाविरुद्ध नाराजी देखील व्यक्त केली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी रस्ता त्वरित बनवून देण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली. भाजीपाला गाडीतून 500 किलो गोमांस जप्त करत 2 जिहाद्यांना अटक देखील करण्यात आली आहे. समृद्धी महामार्गाद्वारे वैजापूर येथील 2 जिहादी गोमातेची कत्तल करून गोमांस वाहतूक करत असल्याचे गोरक्षकांच्या लक्षात आले. त्यांनी 90 किलोमीटर पर्यंत त्या गाडीचा पिछा केला. जिहादींनी वेळोवेळी गाडीची नंबर प्लेट बदलून गाडी सुसाट निघाली, परंतु हिंदुवादी कार्यकर्ते आणि वावी पोलीस स्टेशनमधील पोलीस यांच्या सहकार्याने गाडी पकडली गेली. जिहादींनी गाडीवरती भाजीपाला असल्याचा बनाव केला व खाली गोमातेचे गोवंश घेऊन हे mumbai कडे जात असल्याचे तपासात निष्पन्न झाले. जिहादी फजल गुलाल शेख व आमिर सुहेल सत्तार यांनी वावी पोलीस यांना रंगेहात अटक करून मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आले आहे. पुढील तपास ठाणे अंमलदार करीत आहेत. बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा Sudarshan marathi.